नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1 वरती मॅथमॅटिक्स पार्ट 1 मधला 6 नंबरचा चॅप्टर, ज्याचं नाव आहे स्टॅटिस्टिक्स. सगळ्यात महत्त्वाचा चॅप्टर आहे, कारण सगळ्यात जास्त मार्क याच चॅप्टरवरती विचारले जातात. 12 मार्क्सचे क्वेश्चन या चॅप्टरवर विचारले जातात, 4 मार्काचे प्रश्न सुद्धा या चॅप्टरवर विचारले जातात, त्यामुळे खूप इम्पॉर्टंट चॅप्टर मित्रांनो. बघा स्टॅटिस्टिक चॅप्टर 6 6.2, ज्याच्यामध्ये आपल्याला मीडियन कसा काढायचा यावर चर्चा करायची. मागची जी एक प्रॅक्टिस सेट होता 6.1, ज्याच्यामध्ये मीन कसा काढायचा ते आपण बघितलं. मीन काढायच्या 3 स्टेप्स असतात मित्रांनो, 3 टाइप्स आहेत मीन काढण्याच्या. मीन काढण्याच्या एक डायरेक्ट मेथड बघितली, त्याचबरोबर आपण ॲझ्युम मीन मेथड बघितली आणि स्टेप डेव्हिएशन मेथड बघितली प्रॅक्टिस सेट 6.1 मध्ये. प्रॅक्टिस सेट 6.1 नसेल बघितला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये 6.1 ची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो, त्या लिंकवर क्लिक करून प्रॅक्टिस सेट 6.1 बघून घ्या. ओके मित्रांनो, जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा खटकन दाबून टाका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, मीडियन कसा काढायचा ते बघू. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर बघा, the following table shows classification of number of workers and the number of hours. म्हणजे काही वर्कर या ठिकाणी दिलेत बघा, डेली नंबर ऑफ our बघा या ठिकाणी वर्कर्स आहेत की आणि त्याचबरोबर सॉरी तास आणि वर्कर, म्हणजे किती वर्कर किती तास काम करतात. या ठिकाणी जर आपण बघितलं तर बघा, म्हणजे 150 वर्कर्स असेल की ते 8 to 10 our काम करतात, 10 to 12 our काम करणारे 500 वर्कर्स आहेत, 12 to 14 our काम करणारे 300 वर्कर्स आहेत आणि 14 to 16 our काम करणारे 50 वर्कर्स आहेत. तर याचा आपल्याला मीडियन काढायचा. मीडियन, तर मीडियन काढताना जास्त टेन्शन नाही, पहिले जे दोन कॉलम आहेत जसेच्या तसे रट्टा मारून लिहून टाकायचे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. बघा हा जो आहे ना, याला असं डेली नंबर ऑफ आवर्स लिहून टाका, 8 to 10, 10 to 12, 12 to 14, 14 to 16 लिहून टाकायचं. ओके, इथं वाटलंच तर एक टोटल वगैरे काय आवश्यकता नाही सध्या. झालं, हे सगळं लिहिलं या ठिकाणी आपण. त्याच्यानंतर इथे बघा नंबर ऑफ वर्कर्स 150, 500, 300 आणि 50 झालं लिहिलं, 150, 500, 300 आणि 50. हे सगळं लिहिल्यानंतर मित्रांनो एक काम करायचं आपल्याला, क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढायची, फ्रिक्वेन्सी काढायची लेस दॅन कशी. पहिला 150 आपल्या जाग्यावर, चला 150 बाबा आपल्या जाग्यावर लिहिला, चला 150 चला इकडे लिहू, 150 आपल्या जाग्यावर. नंतर काय करायचं, हे 150 प्लस हे 500, 150 प्लस 500 किती झाले बाबा, 150 प्लस 500 650. त्याच्यानंतर 300, त्याच्यानंतर हा 650 प्लस 300 करा, किती झाले बाबा 950. आणि परत 950 प्लस हे 50 करा, किती झाले बाबा? 1000. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या कॅल्क्युलेशन एकदम सोपा मित्रांनो हा टेबल तयार करणं आहे. दोन कॉलम जसेच्या तसे, क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन काढायची, ती कशी काढायची? 150 आपल्या जाग्यावर, 150 प्लस 500 650, 650 प्लस हे 300 करायचे 950, 950 प्लस हे 50 ॲड करायचे 1000. म्हणजे हे इकडच्या नंबर आहेत ना, एक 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 ॲड करत राहायचंय. त्याच्यानंतर मीडियन काढायचा. मीडियन काढण्यासाठी मला कशा कशाची गरज आहे बघा, मला गरज आहे एलची, एनची, CF, F आणि एच. या कुठून आणायच्या व्हॅल्यू तर सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट एन. एन म्हणजे काय बाबा, हा जो एन आहे आपल्याकडं 1000, याला आपण म्हणू एन. एनची व्हॅल्यू किती बाबा? 1000. इथं लिहायचं एन is equal to 1000. आता त्याच्यानंतर लगेच एन अपॉन 2 ची व्हॅल्यू काढायची बरं का. 1000 अपॉन 2 किती झाले बाबा? 500. मग आता एक काम करायचं, एन अपॉन 2 ची व्हॅल्यू आली 500. त्याच्यानंतर तुम्हाला CF मिळणार आहे. CF कशी शोधायची बघा. CF म्हणजे 500 पेक्षा छोटा नंबर. इथून 500 पेक्षा छोटा नंबर कोण आहे? 150. हा एकच नंबर आहे. कधी कधी दोन नंबर येतील, 50 येतील, त्याच्यानंतर 150 येतील, नंतर 650 येतील. आता आपल्याकडे 150 हा एकच नंबर आहे, मग याला म्हणायचं CF. जर दोन नंबर असते तर मोठा नंबर जो आहे त्याला घेतला असता. ठीक आहे, हा मिळाला CF. हा CF मिळाला. ही काय असते तुमची फ्रिक्वेन्सी. CFच्या खाली जी असते 500, ही तुमची फ्रिक्वेन्सी. ही फ्रिक्वेन्सी घेतली की हा जो तुमचा झाला मीडियन क्लास. ओके, हा क्लास घ्यायचा आणि याच्यावरून एलची. आता याच्यामध्ये बघा CF 150, F 500 आणि L म्हणजे काय बघा, 10 to 12 मधला जो 10 आहे लोअर लिमिट L, तो काय झाला तुमचा 10. त्याच्यानंतर एच, एच म्हणजे या दोघांमधला डिफरन्स, 12 मधून 10 गेले 2, एच बरोबर 2. CF is equal to तुमच्याकडे किती आला? CF is equal to 150 बरोबर, आणि F is equal to किती? 500. F is equal to माझ्याकडे काय? 500. आता या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायच्यात, या फॉर्म्युल्यामध्ये ऍड करायच्यात. आपल्यासमोर फॉर्म्युला आहे, याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी ऍड केल्या, आन्सर आलं, विषय संपला. एल ची व्हॅल्यू काय बाबा, एल काय माझ्याकडे, एल ची व्हॅल्यू आहे 10, मग इथं लिहिलं 10 plus N upon 2, N upon 2 ची व्हॅल्यू आहे 500, इथं लिहिलं 500 मायनस CF किती आहे बाबा 150, मग या ठिकाणी आपण लिहू 150 डिवायडेड बाय F किती आहे, F आहे 500, या ठिकाणी लिहिलं 500 आणि इंटू एच, एच किती बाबा तुमच्याकडे 2 आहे, एच ची व्हॅल्यू 2 आहे, ती लिहून टाकली. ज्या ज्या व्हॅल्यू माहिती आहे त्या त्या लिहून टाकल्या. आता इथं 10 आपल्या जागेवर, 500 मधून 150 गेले, 350 आपल्याकडे आले, डिवायडेड बाय आपल्याकडे या ठिकाणी 500 इंटू 2, 350 प्लस 2 700. बघा एक हे दोन झिरो, इथं 10 आले, 10 प्लस हे 700 अपॉन आपल्याकडे आलं 500, हे दोन दोन शून्य गेले म्हणजे 10 प्लस 7 अपॉन 5, मग 10 प्लस 7 अपॉन 5 किती झाले बाबा, 7ला 5ने डिवाइड करा, 5 1 जा 5, 7 मधून 5 गेले 2, 1 घेतला 0, 1 घेतला पॉईंट, 5 4 जा आपल्याकडे आले 20, म्हणून इथं 10 प्लस 1.4, मग 10 प्लस 1.4 किती झाले? 11.4, 11.4 आवर. आपल्याकडे काय आला आन्सर? 11.4 आवर. इतका सोपा प्रश्न आहे की डेली नंबर ऑफ आवर्स म्हणजे याचा जो आवर्सचा जो मीडियन येईल तो 11.4 आवर्स का? कारण इथं जे तुम्हाला असेल ते या ठिकाणी लिहायचं युनिट आवर. इथं जर मिनिट असतं तर मिनिट लिहिलं असतं. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सोडवता येईल आणि अशा प्रकारे आपण काय काढू शकतो? मीडियन काढू शकतो. तर एकदम सिंपल आहे, हा एकच फॉर्म्युला आहे, तो नीट लक्षात ठेवायचा आहे. पुढचा क्वेश्चन सेम असाच आहे, त्याच्यात काहीच फरक नाहीये. बघा पुढचा क्वेश्चन पण बघू आपण, सगळे क्वेश्चन बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथं दिलेत नंबर ऑफ मँगोस, यांना लिहून टाका बाबा. पहिले हे लिहायचं 50 टू 100, त्याच्यानंतर 100 टू 150, त्याच्यानंतर 150 टू 200, त्याच्यानंतर 200 टू 250, त्याच्यानंतर 250 टू 300 लिहिलं. त्याच्यानंतर हे लिहा बाबा 3 3 3 0 9 0 8 0 1 7, सगळ्यांना लिहून टाकलं. त्याच्यानंतर क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन, मग क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी पहिला 3 3 आपल्या जाग्यावर 3 3, त्याच्यानंतर काय करायचं 3 3 प्लस हा 30 ॲड करा, ॲड करत जायचं 63, परत हा 63 प्लस हा 90 ॲड करा, किती झाले 153. नंतर 153 प्लस हा 80 ॲड करा, किती झाले 230, 233, बरोबर ना, 233. मग 233 प्लस 17 ॲड करा, किती झाले 250. मग 250 काय झालं, म्हणजे अशा प्रकारे क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ॲड करत जायचं. म्हणजे 33 33 पहिलं आलं, मग 33 प्लस 30 63, 63 प्लस 90 153, 153 प्लस 80 233 आणि 233 प्लस 17 आपल्याकडे आलं 250. अशा प्रकारे यांची जी टोटल आहे आपल्याकडे सगळे 250 आलेले आहे. एकदा ही पण अशी पण चेक करा, 3 प्लस 7 आपल्याकडे किती आले बाबा 10, 10चे 0, आजच्याला आला 1, 1 4 7, 7 आणि 6 16, 16 आणि 220, 16 आणि 8 किती झाले बाबा 240, 240 आणि 1 250. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याकडं या ठिकाणी हे बरोबर आहे, 250 आलं. तर 250 जी आहे ती कशाची व्हॅल्यू झाली एनची. मग माझ्याकडे एन is equal to किती बाबा 250. मग एन अपॉन 2 किती बाबा माझ्याकडं 250 डिवायडेड बाय 2 किती आलं 125. ही कोणाची व्हॅल्यू झाली एन अपॉन 2 ची व्हॅल्यू. मग आता मला CF, मग याच्यातून CF ची व्हॅल्यू काय 125 पेक्षा छोटा नंबर, मग 125 पेक्षा लहान कोण आहे 33 आहे, 63 आहे, हे दोनच नंबर 125 पेक्षा लहान आहे, 153 125 पेक्षा मोठा आहे. तर याच्यामधला आपण हा जो 63 आहे त्याला उचलणार, हा झाला तुमचा CF, 63 CF. मग 63च्या खाली हा काय झाला तुमचा 90 F झाला. मग हा जर F असेल तर हा तुमचा मीडियन क्लास झाला. ठीक आहे, मग बाकीच्या व्हॅल्यू बरोबर मिळतील. मग 150 L ची व्हॅल्यू, L ची व्हॅल्यू काय बाबा तुमच्याकडे आलं 150. H म्हणजे या दोघांमधला डिफरन्स, 200 मधून 150 गेला 50 राहिला. त्याच्यानंतर तुमच्याकडे CF is equal to काय बाबा CF 63 आणि F किती 90. CF is equal to 63 आणि F is equal to 90. आणि आता या सगळ्या व्हॅल्यू या फॉर्म्युल्यामध्ये टाका, उत्तर आलं.
बघा, एलची व्हॅल्यू किती बाबा? 150, 150 plus N upon 2, N upon 2ची value 125 minus CF किती? 63 डिवायडेड बाय एफची व्हॅल्यू आहे 90 इंटू एचची व्हॅल्यू किती बाबा? 50. झालं. आता बघा, 150 प्लस 125 मधून 63 गेले, किती झाले? 5 मधून 3 गेले 2, 12 मधून 6 गेले आपल्याकडे 6 आले. 62 अपॉन 90 इंटू आपल्याकडे आले 50, 0 0 आपल्याकडे हे गेले. ठीक आहे. आता यानंतर काय आलं? 150 प्लस 62 इंटू 5 किती झाले बाबा? 310, 310 डिवायडेड बाय 9. बघा, 5 2 जा 10, 0 1 आला, 5 6 जा 30 आणि 1 31, म्हणजे 310 आपल्याकडे आलं. 310 अपॉन 9 करा, 9ने डिवाइड करा 310ला, 9 3 जा 27, 4 आले, वरून घेतले 0, 9 3 जा 27, 9 9 4 जा 36, बरोबर, 4 आले, 0 घेतला, पॉईंट घेतला, परत 9 4 जा 36, परत 9 4 जा 36, 34.44 आपल्याकडे येईल. मग 150 प्लस 34.44, मग बघा 150 प्लस 34 किती झाले? 184.44. किती आलं? 184.44 नंबर ऑफ मँगोज. आता मँगोज जे आहे ते कधी पॉईंटमध्ये येणार नाही, मग तुम्ही काय करणार? Is equal to 184 mangoes. Okay, मग तुमचे जे मँगोज आहेत ते काय असणार तुमचे? कधी असे पॉईंटमध्ये मँगो येत नाही ना, साडे म्हणजे असे पॉईंटमध्ये कधी मँगो येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याकडं 184 तुम्ही लिहू शकता. अशा प्रकारे आपण या क्वेश्चनपर्यंत येऊ शकतो. फक्त 84 पॉईंट जर इथं 50 असतं, 50च्या वर असतं तर मग आपण अप्रॉक्सिमेटली 185 वगैरे लिहिलं असतं. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला हा मीडियन काढता येईल. तर एकदम सिम्पल आहे मित्रांनो. दुसरं एक एक्झाम्पल झालं, आता तिसरं, एकूण 4 एक्झाम्पल याच्यामध्ये. तिसरा थोडासा बदल आहे, तिसऱ्या क्वेश्चनमध्ये एक थोडासा चेंज करायचा, कसा माहिती आहे बघा. पहिली गोष्ट, मला जे ॲव्हरेज स्पीड या ठिकाणी हा जो दिलेला आहे 60 टू 64, बरोबर, त्याच्यानंतर 64 टू त्याच्यानंतर 64, इथं चुकून 64, इथं 60, काही छोटे छोटे बदल या क्वेश्चनमध्ये, त्या क्वेश्चनमध्ये चेंजेस करायचे आहेत. इथं 65 आहे बरं का, इथं 65 आहे, हा जरासा चेंजेस करा. 70 टू 74, 75 टू 79, त्याच्यानंतर इथं 80 आहे, 80 टू 84 आणि इथं 85 आपल्याला पाहिजे. हे छोटेसे बदल तुम्ही पुस्तकामध्ये करा. ओके, काही पुस्तकामध्ये प्रिंटिंग मिस्टेक आहेत बघा. या ठिकाणी 60 टू 64, त्याच्यानंतर 65 टू 69, त्याच्यानंतर 70 टू 74 आपल्याकडे येतात, त्याच्यानंतर 75 टू आपल्याकडे आलं 80, 75 टू 70, 75 to 79 आपल्याकडे येतं. त्याच्यानंतर 82 आपल्याकडे, 84 आपल्याकडे या ठिकाणी येतं. ठीक आहे, तर 80 to 84 आणि त्याच्यानंतर आपल्याकडे 85 to 89 वगैरे येईल. आता इथं जर आपण नीट बघितलं तर हे जे काही आपल्याकडं दिसणारे जे काही हे आहेत, बरं ठीक आहे, आता या सगळ्या गोष्टी आपण नंतर चेंज करू. याच्यामध्ये कंटिन्यू क्लास करायला लागतात आणि नंबर ऑफ व्हेकल इथं आहे 10 आहे, 34 आहे, 55 आहे, 85 आहे, 10 आहे आणि 6 आहे. इथं काय चेंजेस माहिती आहे का मित्रांनो, लक्षात घ्या. इथे आपल्याला एक गोष्ट करायची आहे, त्याचे कंटिन्यू क्लास जे आहे ते कंटिन्यू करायचे. इथं क्लास कंटिन्यू नाही आहे बघा, 60 to 64 आहे, बरोबर. त्याच्यानंतर डायरेक्ट 65 आहे, 64 नाही आहे, कंटिन्यू नाही आहे. 65 to 69, नंतर डायरेक्ट 70 आहे, 70 to 74, मग डायरेक्ट 75 to 79, नंतर 80 to 84 आणि नंतर 85 to 89. म्हणजे क्लास कंटिन्यू नाही आहे. असं नाही आहे की बाबा 60 to 64 नंतर परत 64 to 69 नाही आहे. मग कंटिन्यू नसेल तर ते कंटिन्यू करावे लागतात, कंटिन्यू करून मग सॉल्व्ह करायचं मित्रांनो. बघा कसं करायचं, मग पहिल्यातून अर्धा पॉईंट कमी करायचा, मग याच्यातून जर अर्धा कमी केला तर 59.5 येईल आणि 2 इथं काय येईल 64.5. इथून जर आपण अर्धा कमी केला तर इथून जर अर्धा कमी केल्यानंतर आपल्याकडे काय होईल बाबा, 65 मधून अर्धा कमी केला तर इथं 64.5 येईल आणि त्याच्यानंतर इथं येईल तुमच्याकडे 69.5. मग परत इथं 72 परत हे 69.5 इथं लिहायचे, फास्ट ट्रिक आहे, आणि इथं 74 आहे म्हणून 74.5. परत या 74.5ला इथं लिहायचे आणि इथं 79 आहे म्हणून 79.5. मग परत इथं 79.5ला इथं लिहायचं आणि 2 इथं 84 आहे म्हणून 84.5. परत इथं 84.5ला इथं लिहायचं आणि नंतर 89.5. तर अशा प्रकारे हे कंटिन्युअस करणं गरजेचं आहे. कसं केलं, याच्यातून अर्धा पॉईंट कमी केला, 59 पॉईंट हा 64 आहे म्हणून 64.5, 59.5, 64.5. मग एकदा पहिला मिळाला ना क्लास तर पुढचे शोधणं खूप सोपं आहे. मग काय करायचं, डायरेक्ट एक 64.5ला इथं लिहायचं, इथं 69 आहे म्हणून 69.5, 69.5ला इथं लिहायचं, 74 आहे म्हणून 74.5, 74.5ला इथं लिहायचं, 79 आहे म्हणून 79.5, 79.5ला इथं लिहिलं, 84 आहे म्हणून 84.5, 84.5ला इथं लिहिलं, 89.5 म्हणून इथं लिहिलं, 89 आहे म्हणून 89.5. तर अशा प्रकारे हे सगळं क्लास आपल्याला आणायचे. आणि आता कॅल्क्युलेशनमध्ये काम करायचं, आता कॅल्क्युलेशनमध्ये याला विसरायचं, जे काही आहे याचा विचार करायचा. बघा आता क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी माहिती आहे, पहिला मी लिहिणार 10. आता 10 प्लस किती करायचे बाबा, 10 प्लस हे 34, 34 किती झाले बाबा 44. मग आता 44 प्लस तुमचे हे 55 आहे, 44 प्लस 55 झाले 99. आता 99 प्लस हे 84 किती झाले बाबा 183 झाले. मग 183 आपल्या जागेवर प्लस हे किती 10, 183 प्लस 10 190, 193 झाले. आता 93 प्लस 6, इथे जरा काहीतरी मला तर वाटतं गडबड आहे. 10, 34, 55, 85 आहे. हा, इथं 85, आपण चुकून 84 लिहिले, 85 लिहिले पाहिजे ते. बघा 99 प्लस 85 किती झाले? 184, बरोबर. मग आता या ठिकाणी 85 नंतर इथं 10 आहे आणि इथं 6 आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर 184 प्लस आपल्याकडे हे 10 किती झाले बाबा? 294. मग 294 प्लस 6 किती झाले बाबा तुमचे? 300. म्हणजे इथं टोटल आपल्याकडे इथं 300 आपल्याकडे आलेले आहे. तर यांची सगळ्यांची सम 300 होते का हे पण एकदा तुम्ही चेक करू शकता, ठीक आहे. आता याच्यानंतर मग आता पुढचा जर मुद्दा आपण या ठिकाणी, सॉरी 300 नाही, इथं 184, 294 नाही येणार, 194 येईल. 194 आणि 194 प्लस 6, 194 प्लस हे 6 तुमच्याकडे आले 200. ओके, इथं झाले 200. आता यांची टोटल एकदा तुम्ही वाटलं तर चेक करून घ्या 200 येते की नाही. या दोघांची सम आपल्याकडे किती आली? 140, 140 आणि हे 40, ठीक आहे, बरोबर आहे. तर आता या ठिकाणी याच्यानंतर आपल्याला काय करायचं, मला कोणाची व्हॅल्यू काढायची? पहिली गोष्ट मला CF तो काढण्याच्या अगोदर हा जो एन आहे, एनची व्हॅल्यू किती? 200. बघा एन is equal to किती? 200. मग एन अपॉन 2 म्हणजे 200च्या हाफ किती झाले बाबा? 100. एकदा 100 मिळालं की मला CF काढायचं आहे. मग 100 पेक्षा छोटे नंबर कोण आहेत? 10 आहे, 44 आहे, 99, 3 नंबर आहे. मग मोठा नंबर 99 आहे, तो आपण घ्यायचा CF म्हणून. हा झाला आपला CF, हा झाला आपला एन. ओके, CF मिळाला, एन मिळाला. CFच्या खाली जो असेल 85 आहे इथं, हा झाला तुमचा F आणि हा झाला तुमचा मीडियनचा क्लास, ठीक आहे. मग L ची व्हॅल्यू काय बाबा इथं? 74.5. L is equal to 74.5. H is equal to किती? 79 मधून 74 गेले, 5 झाले. H ची व्हॅल्यू तुमच्याकडे 5. या दोघांमधला डिफरन्स जो आहे तो आपल्याकडे 5 आला. F किती बाबा तुमच्याकडे आहे? 85. F is equal to 85 आणि CF is equal to 99. या सगळ्या व्हॅल्यू आता आपण इथे याच्यामध्ये टाकूयात. बघा मीडियन L, L ची व्हॅल्यू किती बाबा? मला L ची व्हॅल्यू 74.5 आहे, plus N upon 2, N upon 2 ची व्हॅल्यू आहे 100, मायनस CF किती आला होता? 99, डिवायडेड बाय F किती आहे? F आहे 85 आणि इंटू H किती आहे बाबा तुमच्याकडे? 5 आहे. 74.5 प्लस 100 मधून 99 गेले, 1 अपॉन 85 इंटू 5. बघा 74.5 प्लस 5ने जर डिवाइड केलं, 5ने जर 85ला जर डिवाइड केलं तर तुमच्याकडे आन्सर येतं 17. मग 1 अपॉन 17. इथं तुम्ही क्रॉस मल्टिप्लिकेशन करून आन्सर काढू शकता किंवा पहिलं 1ला तुम्ही डिवाइड करा 17ने. 1ला 17ने डिवाइड केलं, इथं 0 घेतला, इथं 0 घेतला, इथं 0 पॉईंट घेतला. 17 0 जा 0, मग इथं 10 आले, इथं आले 1 0. आता 17च्या टेबलमध्ये 100 येतात का? बघा 17 5 जा 85, 17 5 जा 85 येतील तुमच्याकडे, 17 5 जा 85 आणि मग इथं तुमच्याकडे आले 15, एक झिरो घेतला. आता 7च्या, आता तुम्ही 0.5 लिहिलं तरी चालेल, परंतु 7च्या टेबलमध्ये 150 येतात का, 17च्या टेबलमध्ये 115 येतात का? बघा 17 6 जा आपल्याकडे आले 102. बघा 17 6 जा 102, 17 7 जा 119 आणि 17 8 जा किती झाले बाबा तुमच्याकडं 136 आणि 17 9 जा तुमच्याकडे किती झाले बाबा 153 झाले. मग आता 17च्या टेबलमध्ये तुमच्याकडे 136 येतात, 153 नको, मग 17 8 जा 136 तुम्ही घेऊ शकता. एकदा चेक करा, 17 इंटू 8 करा, 7 8 56, 8 4 आले 5, 8 1 8, 8 5 13, 136, 17 8 जा 136. मग 17 8 जा किती झाले 136. आता 150 मधून 136 गेले, किती झाले राहिले तुमच्याकडं 14 राहिले. परत एक झिरो घेतला आणि परत 17 8 जा, म्हणजे तुमच्याकडे 0 पॉईंट म्हणजे आपल्याकडे काय आलं 0.0588. मग तुम्ही 0.058 घ्या किंवा 0.059 घ्या, कारण या 8 इकडे ॲड झाला की 9 येईल, 0 पॉईंट. बघा मग 74.5 प्लस आपण 2 नंबरपर्यंत जिथे एक ॲड करा 0.06 आपण घेऊ, ठीक आहे, 0.06 करू घेऊ, कारण 5 मध्ये पण एक ॲड केला. बघा मग आता 74.5 प्लस 0.06, मग काय झालं 6 5 74, 74.56, 74.56. आणि इथं काय बाबा तुमच्याकडे kilometre per hour, kilometre per hour हे असं आपल्याला उत्तर काढता येईल. कॅल्क्युलेशनचा जो भाग आहे ना मित्रांनो, त्याच्याकडे थोडंसं गांभीर्याने बघा, कारण कॅल्क्युलेशनमध्येच बऱ्याचदा काही मुलांच्या गडबडी होतात, तर कॅल्क्युलेशनमध्ये गडबड नाही झाली पाहिजे. आता याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे किलोमीटर पर आवर, आता हे झालं, ठीक आहे. आता पुढचा मुद्दा आपण या ठिकाणी बघूयात. पुढचा पॉईंट आता हा एक झाला, आता पुढचा मुद्दा आपण बघू. पुढचा क्वेश्चन जो आहे शेवटचा फोर्थ नंबरचा क्वेश्चन, तो सोपा आहे जरा, त्याच्यामध्ये आपल्याला एवढं काय गडबड करायची गरज नाही आहे, त्याच्यामध्ये आपल्याला क्लास कंटिन्यू करायचे नाही, त्याच्यामुळे इथं डायरेक्ट फटाफट होईल. बघा पहिली गोष्ट हे लिहून टाकतो मी, 30 to 40, 40 to 50, 50 to 60, 60 to 70, 70 to 80, 80 to 90 आणि 90 to 100, 90 to 100. ठीक आहे. हे काय बाबा तुमचा number of bulbs produce 1000, म्हणजे 1000 आहे, 30,000 to 40,000, 40,000 to 50,000. Number of factories किती, 12 फॅक्टरीज आहे, 35 आहे, 20 आहे, 15 आहे, 8 आहे, 7 आहे आणि 8 आहे. आता यांची टोटल, आता इथं बघा क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी, पहिला 12, नंतर 12 प्लस हा 35 आहे, 12 प्लस 35 किती झाला बाबा तुमच्याकडं? 47 झाला, बरोबर. 47 प्लस हा 20 आहे, किती झालं बाबा तुमच्याकडं? 57, 67 झालं. ओके, 67. मग 67 प्लस हा 15 आहे, त्याच्यानंतर मग म्हणजे इथं किती झालं? 82 झालं. त्याच्यानंतर 82 प्लस हा 8 आहे, 82 प्लस 8 किती झाले बाबा? 90 झाले. मग 90 प्लस हा 7 आहे, किती झाले बाबा? 97 झाले. आणि 97 प्लस 8 आहे, किती झाले? 105 झाले. बघा, 97 प्लस 8 किती झाले बाबा? 105 झाले, 105. म्हणजे इथं तुमची एनची जी व्हॅल्यू आहे ती काय येणार बाबा तुमच्याकडे? 105 आहे. म्हणजे इथं बघा एनची जी व्हॅल्यू आहे ती 105, बरं, ही एनची व्हॅल्यू, बरोबर. आता n is equal to 105, मग एन अपॉन 2 ची व्हॅल्यू किती येईल बाबा? N upon 2, 105 upon 2. बघा 105ला कितीने डिवाइड करा? 2ने. 2 5 जा 10, वरून आले 5, 2 2 जा 4, 1 0 घेतला, पॉईंट झाला, आणि 2 5 जा म्हणजे 52.5. किती आलं बाबा? Is equal to 52.5 झालं. आता CF काढायचं. आता 52.5 पेक्षा छोटे नंबर कोणते आहेत? 12 आणि 47 दोनच आहे. मग मोठा नंबर घेणार आपण 47, हा CF, त्याच्या खाली जो आहे तो F, आणि हा झाला तुमचा मिडल क्लास झाला. ओके, आता इथं एलची व्हॅल्यू 50, एल जो आहे लोअर लिमिट तुमचा झाला 50, एचची व्हॅल्यू काय करा, 60 मधून 50 गेले 10. त्याच्यानंतर तुम्हाला CF is equal to किती मिळाला होता? 47, आणि F is equal to आपल्याकडे किती आहे? 20. ठीक आहे, या सगळ्या व्हॅल्यू आपण इथं ॲड केल्या. आता या सगळ्या व्हॅल्यू आपल्या फॉर्म्युल्यामध्ये टाका. एलची व्हॅल्यू बाबा किती बाबा, एल किती बाबा? 50 आहे, प्लस एन अपॉन 2 किती? 52.5 आले, मायनस CF, CF किती आहे बाबा? 47 आहे, डिवायडेड बाय एफ, एफची व्हॅल्यू आहे 20, इंटू किती? एच, एचची व्हॅल्यू आहे 10. ठीक आहे, मग आता इथं 50 लिहा आणि प्लस 52.5 मधून 47 गेले, बरं का, 52.5 मायनस 47 म्हणजे 47.0. इथं आले 5, इथं आले 12, 12तून 7 गेले 5, म्हणजे 5.5 तुमच्याकडं या ठिकाणी आन्सर आले. म्हणजे 5.5 इंटू वरचे 10 डिवायडेड बाय 20. आता 5.5 बघा, 50 प्लस 5.5 इंटू 10 किती झाले? 55, 55 अपॉन 20. आता 55ला तुम्ही काय करा, 20ने डिवाइड करा. ओके, 55ला तुम्ही 20ने डिवाइड करा. ओके, 20ने डिवाइड करायचं 55ला. 22 जा तुमच्याकडे किती आले? 40. इथं किती आले? 1 आणि 15 आले, 15 आले, एक 0 घेतला, एक पॉईंट घेतला. आता 27 जा 140, 27 जा 140, 10 आले, एक 0 घेतला आणि 25 जा 2.75. किती आलं बाबा? 50 प्लस 2.75, 50 प्लस 2 किती झाले? 52.75. आता 52.75 थाउजंड बल्ब्स, बरोबर ना? हे काय झालं? 1000 बल्ब.
आता याला 1000ने मल्टिप्लाय केलं तर किती येईल? 5275च्या पुढे एक 0 येईल. बल्ब्स, एवढे बल्ब्स म्हणजे 52,750 हे एवढे बल्ब्स जे आहेत ते आपल्याकडे या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही घेऊ शकताय. ओके, तर या प्रकारे आपला प्रॅक्टिस सेट नंबर 6.2 जो आहे तो सुद्धा झालाय. पुढचा जो प्रॅक्टिस सेट आहे त्याच्यामध्ये आपण 6.3 बघू, ज्याच्यामध्ये मोड कसा काढायचा यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि पुढचा प्रॅक्टिस सेट तुमच्यापर्यंत पोहोचावा असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.